सकाळी नऊ वाजता विक्रम साठेंच्या घराची बेल वाजली. दरवाजा उघडण्यात आला. वीणा साठेंनी समोर पाहत, अनामिका तू सकाळी सकाळी ये आत ये. राघवला भेटायला आली असशील तर तो आता बँकेमध्ये गेला आहे. नाही नाही, मी त्याला नाही, तुम्हाला भेटायला आले आहे. काका आहेत ना घरी? हो आहेत. बस, मी त्यांना बोलावते. काकू, हा माझा ऑफिसातला सहकारी विराज. नमस्ते काकू. बसा. हा येते. म्हणून वीणा साठे आत गेल्या आणि सोबत विक्रम साठेंना घेऊन आल्या. विक्रम साठेंनी अनामिकाला पाहत म्हटले, गुड मॉर्निंग अनामिका. आज सकाळी सकाळीच? हो काका, काही केस संदर्भात बोलायचे होते. केस? आणि माझ्याशी? काका, माझ्याकडे त्या जनजीवन क्रेडिट सोसायटीची केस आली आहे आणि मला असे कळले की तुम्ही त्या सोसायटीत काम करत होतात. हे ऐकून थोडा गंभीर चेहरा करत विक्रम म्हणाले, हो, मी त्या सोसायटीत काम करत होतो. ती सोसायटी, तिची केस केव्हाच बंद झाली. दुर्दैवाने घोटाळा केल्यानेच आत्महत्या केली आणि सोसायटी ही डबघाईमुळे बंद पडली. त्यामुळे आम्हाला घरी बसावे लागले. मग मी हा व्यवसाय सुरू केला. पण आता कोणीही केस रिओपन केली. काका, कोणी केली ते महत्त्वाचे नाही. तुम्हाला काही माहीत असेल तर मला सांगा. आणि ज्याने केले आहे त्या व्यक्तीचे असे म्हणणे आहे की त्या माणसाला यात फसवले गेले. काय अनामिका, पंधरा वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला. सगळे पुरावे त्या माणसाच्या विरुद्धच होते. मग आता रिओपन करून काही नवीन हाती नाही लागणार. पण काका, तेव्हा तपासात काही चूक झाली असेल तर? विक्रम हसत हसत म्हणाले, अनामिका, दोन दिवसावर साखरपुडा आहे, त्यात जरा लक्ष दे. आणि मला असं वाटतं की ही केस घेऊन स्वतःला उगीच त्रास करत आहेस. नाही काका, मला पण असे वाटते की तो माणूस निर्दोष होता. अनामिका, वाटून काही होत नाही, पुरावे लागतात. आणि मला असे वाटते की साखरपुड्याचे दोन दिवस जाऊ दे, मग ह्या केसवर विचार कर. माझ्याकडे पुरावा आहे, हा पहा. असे म्हणून विक्रम साठेंना अनामिकाने मोबाईल दाखवला.
काय असेल तो पुरावा? अनामिकाने मोबाईलमधला व्हिडिओ चालू केला आणि सर्वांना दिसेल असा पकडला आणि संभाषण काली कानी पडले. हॅलो सापते, बोल, काय म्हणतोस? काय? रिपोर्टर माहिती मिळवत आहेत. कशाला? ती केस तर कधीच बंद झाली, मग आता कशाला चौकशी? पण तू काही सांगितले नाही ना? माझ्यापर्यंत तरी अजून कोणी आला नाही. पण आपल्याला बोलताना जरा जपून बोलायला हवे. आपण जर काही चुकलो तर आपण फसू शकतो. एवढी वर्ष स्वतःला वाचवले, पण एवढ्या वर्षांनी कोणाला लेख लिहावासा वाटला? मला तर वाटलं होतं की मेला म्हणजे सगळं बंद होईल, आणि तसे झालेही. केसही बंद झाली. तेव्हा कुठे जीवात जीव आला. पण आता हे ऐकून भीती वाटायला लागली. अनामिकाने विक्रम साठेंकडे पाहत विचारले, मिस्टर साठे, हे काय आहे? तुम्ही ह्या माणसाला ओळखता? आपला चेहरा गंभीर करत, हा काय पुरावा आहे? हे फक्त बोलणे आहे आणि ह्यात असे बोलणे कुठेच नाही. आणि हा व्हिडिओ तुला कसा मिळाला? हा तर आमच्या रूममध्ये रेकॉर्ड झाला आहे. आमच्या रूमपर्यंत तू कशी पोहोचलीस? मिस्टर साठे, मी कशी पोहोचली हे महत्त्वाचे नाही. खरं सांगा, खरं काय आहे? हे बघ बेटा, तुला हा व्हिडिओ पाहून गैरसमज झाला आहे. असेच काहीतरी माझ्या बाबतीत घडले असेल. नाही मिस्टर साठे, तुमच्या बोलण्यावरून तुम्हाला कशाची तरी भीती वाटत आहे हे स्पष्ट जाणवत आहे. हे बोलणे ऐकून वीणा साठे अनामिकाला रोखत म्हणाल्या, अगं अनामिका, तू तुझ्या होणाऱ्या सासऱ्यांवर आरोप करत आहेस याचे तरी भान ठेव. नाही मिसेस साठे, माझ्यासाठी ते आता फक्त विक्रम साठे आहेत आणि पुराव्याशिवाय मी बोलत नाही. वातावरण तापणार हे लक्षात घेता विक्रम साठेंनी वीणाकडे पाहत म्हटले, वीणा, तू आत जा. नाही, मी नाही जाणार. मला हे कळू दे हे काय चालले ते. विक्रम साठेंनी अनामिकाला समजावत सांगितले, हे बघ अनामिका, माझे बोलणे तुला संशयित वाटले कारण ती केस ओपन झाली तर उगीच चौकशीच्या नावावर आम्हाला आत ओढले तर तो व्याप नको म्हणून मी असे म्हणालो. तू त्याचा अनर्थ केलास. ह्यावर अनामिका हसत हसत म्हणाली, विक्रम साठे, सापते आमच्या ताब्यात आहे आणि त्यांनी सगळे खरे सांगितले की कसा तुम्ही दोघांनी मिळून घोटाळा केला आणि निष्पाप सदानंद देशमुखांवर आरोप टाकला, पैशाच्या जोरावर कसा तपास फिरवला आणि केस बंद केली. हे तू काय बोलत आहेस? सापते तुमच्या ताब्यात आहे?
हो, आम्हाला सत्य बाहेर काढता येते. साप्तेंची फॅमिली हा त्याचा वीक पॉईंट आणि तो आम्ही इथे चांगल्या कामांसाठी वापरला आणि पोपटाप्रमाणे त्याने सगळे ओखले. हे ऐकून घाबरलेल्या स्वरात विक्रम साठे म्हणाले, हे बघ अनामिका, जे झालं ते झालं. केस पण बंद झाली. आता काही फायदा नाही. परत तपास करू. आणि आता तू आमची सून म्हणून घरी येणार आहेस. मग ही केस पण विसरून जा. कशाला उगीच नात्यांना गुरफटत आहेस? वा मिस्टर साठे वा. तुम्हाला काय मी वेडी वाटले? मी न्याय देण्यासाठी लढत होती आणि लढत राहणार आणि आता हार मानणार नाही. माझ्यासाठी न्याय नात्यांपेक्षा मोठा आहे. हे ऐकून केविलवाण्या स्वरात वीणा म्हणाल्या, अगं अनामिका, दोन दिवसांवर साखरपुडा आहे. उगेच हसू होईल ग. ही केस तुझ्याचकडे आहे, मग बंद करून टाक ना. कोणाला काहीही कळणार नाही. मिसेस साठे, कोणाचा साखरपुडा? अगं असं काय करतेस? तुझा आणि राघवचा. तो आता होऊ शकत नाही. आणि मला तुम्ही केस बंद करण्यासाठी सांगत आहात, खरे माहीत असतानाही. पाहिलं तुमच्या मिस्टरांचे प्रताप. अनामिका, मलाही नाही पटले यांनी जे केले आहे ते. पण आता आपण आपल्यात सामावून घेतले तर उगीच चार चौघांत हसे नको. पाहिजे तर तू लग्नानंतर ह्यांच्याशी बोलू नको, पण लग्नाला नाही म्हणू नकोस. दोन दिवसांवर साखरपुडा आहे. माफ करा मिसेस साठे, मी एका गुन्हेगाराच्या घरची सून कधीच बनणार नाही. पण ह्याची शिक्षा तू राघवला का देतेस? तो तर किती चांगला आहे तुला माहीत आहे ना? त्याच्या स्वभावामुळेच तूच त्याला मागणी घातलीस. असं करू नकोस, तो खूप दुखावेल. असं काही झाले तर खूप हळवा आहे माझा राघव. मिस्टर साठे, मी तुमच्या मुलाला शिक्षा देऊ नये असे वाटते. मग विक्रम साठेंनाच विचारा. त्यांच्या वागण्याने फक्त सदानंद देशमुख यांनी आपला जीव गमावलाच नाही तर ह्या सगळ्या प्रकारामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. त्यांच्या मुलीचे ठरलेले लग्न मोडले. दोन दिवसांवर लग्न होते, पण सासरच्यांनी घोटाळेबाजच्या मुलीला आम्ही सून करू शकत नाही असे सांगून लग्न मोडले. त्यानंतर तिला स्थळ आले नाही. कशी येतील? बाप घोटाळेबाज म्हणून शिक्का तिच्यावर बसला होता आणि आजही ती बिचारी अविवाहित आहे. त्यावेळी तिच्यावर आणि तिच्या आईवर जे दुःख पसरले असेल याची जाणीव साठेंना व्हायला हवी.
चला आमच्याबरोबर मिस्टर साठे. म्हणून अनामिका आणि विराज विक्रम साठेंना घेऊन घरातून बाहेर पडले आणि वीणा साठे डोळ्यात पाणी काढून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होत्या. अनामिका मिस्टर साठेंना घेऊन गेल्यापासून वीणा साठे सोफ्यावर रडत बसल्या होत्या. एवढ्यात दरवाजाची बेल वाजली. मिस्टर साठे परत आले का म्हणून त्यांनी पळत जाऊन दरवाजा उघडला तर समोर राघवला पाहून त्या रडू लागल्या. राघव, बाबांना अनामिकाने पकडून नेले. आता काय होईल? तुझे बाबा असे काय करतील ह्यावर विश्वास नाही रे बसत. तू सांग अनामिकाला. आई, शांत हो, बस बघू. हे बघ, मला सर्व कळले म्हणून मी घरी आलो. मला माहीत होते की हे कळताच तुझी अवस्था काय होईल. मग सांगणारे तिला सोड म्हणून. चुकले आमचे. आम्ही तिचे स्थळ स्वीकारले. आता लग्नालाही ती नकार देत आहे. काय होऊन बसले राघव, होते ते नव्हते झाले. हो आई, शांत हो. बाबांनी जे केले ते खरेच अनपेक्षित होते आणि अनामिका आपले काम करत आहे आणि गुन्ह्याची शिक्षा व्हायलाच हवी ना? काय शांत होऊ? मला काहीच सुचत नाही. तू असेच सहज कसे बोलू शकतोस? अरे तुझे बाबा जेलमध्ये जाणार, तुझे लग्न तुटले, काय काय सहन करू? आई, तू शांत बस. मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येतो. बाबांना भेटावंसं नाही वाटत तरी पण जाऊन येतो. मी पण येते. नाही आई, नको. तू त्या अवस्थेत बाबांना नाही पाहू शकत. मी येईपर्यंत शांत राहा. आपल्या ह्या सत्याबरोबर जगावे लागणार आहे. असे म्हणून राघव पोलीस स्टेशनकडे वळला. साठे आणि साप्तेंना जेलमध्ये ठेवण्यात आले. अनामिका आणि विराज पोलीस स्टेशनमधून बाहेर पडले. एवढ्यात समोर राघव दिसला. त्याला पाहताच, राघव, तू इथे? हो, बाबांना काही प्रश्न विचारायचे आहेत म्हणून आलो. काकू बऱ्या आहेत ना? आहे. तिच्यासाठी हे सर्व अनपेक्षित आहे, त्यामुळे थोडा धक्का बसला आहे तिला. Thank you Raghav. कशासाठी? कशासाठी काय म्हणतोस? तू जे केलं ते करणे कोणालाही नाही जमणार. न्याय मिळवून देण्यासाठी तू जी मदत केलीस ना, खरेच हॅट्स ऑफ राघव. आपल्या वडिलांविरुद्ध उभं राहणे सोपे काम नाही. अनामिका, त्यांनी जे केले ते पाहून मी गप्प बसावे एवढे माझे मन निष्ठुर नाही. मी येतो. असे म्हणून राघव निघाला.
राघवने पोलीस इन्स्पेक्टरकडून विक्रम साठेंना भेटण्याची परवानगी घेतली आणि तो जेलच्या दिशेने गेला. आपल्या वडिलांना दुरूनही कैदींच्या कपड्यात त्याने ओळखले. तो त्या जेलच्या जवळ आला. त्याला पाहून विक्रम साठेंच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी राघवला पाहत विचारले, तू इथे? आई कशी आहे? त्यांना नजर न मिळवता तो म्हणाला, काळजी करू नका, मी आहे तिला पाहण्यासाठी. तुम्ही जे केले ना, विश्वास नाही बसत की तुम्ही माझे बाबा आहात. खूप कष्ट करून व्यवसायाची सुरुवात केली, कशी केली ती आता कळले मला. मुळीच इच्छा होत नव्हती तुम्हाला भेटण्याची, पण एक ओढ होती मुलगा म्हणून, त्या ओढीने मला खेचून आणले. असे म्हणून डोळे पुसत राघव घरी परतला. अनामिका पोलीस स्टेशनमध्ये ऑफिसमध्ये आली आणि आपल्या केबिनमध्ये गप्प बसली. हे पाहून विराज म्हणाला, मॅडम काय झालं, एकदम गप्प झालात? काही नाही रे, राघवचे वाईट वाटते. एवढा चांगला मुलगा असून असे सहन करावे लागले. दुसरा कोणी असता तर मदत केली नसती, पण त्याने मोठ्या मनाने सगळे केले. हो मॅडम, खूप कठीण होतं, पण त्याने केले. एवढ्यात दरवाजावर हाक ऐकू आली. विराजने पाहिले तर सविता देशमुख हात जोडून उभी होती. अनामिकाला पाहत तिने म्हटले, मॅडम तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. आज तुमच्यामुळे माझ्या बाबांच्या आत्म्याला शांती मिळाली. त्यांच्यावरचा आरोप खोटा ठरला. माझे बाबा निर्दोष सिद्ध झाले. अनामिकाने तिला पाहत म्हटले, असे नको म्हणू, मी माझे कामच केले आणि सत्य कधी लपून नाही राहत. सविताच्या चेहऱ्यावरचे समाधान पाहून अनामिका भारावून गेली. अनामिकाने साठेंच्या घरी जायच्या आधी आपल्या घरी आईबाबांना सगळी गोष्ट कानावर घातली होती की राघवचे स्थळ हा एक तिचा प्लॅन होता साठेंना पकडण्याचा आणि ह्यात राघवनेही मदत केली. हे ऐकून अनामिकाचे आईबाबा दोघेही चकित झाले. अनामिकाच्या आईने तिच्या लग्नाची खूप स्वप्ने पाहिली होती, ती धुळीस मिळाली होती. राघवच्या आईला मात्र याची खबर नव्हती आणि राघवने ती आईला सांगितली नव्हती. तिला राघवचे लग्न विनाकारण तुटल्याची खंत वाटत होती, पण राघवने अनामिकेचा विचार सोडून द्यावा असे तिला वाटत होते, म्हणून ती त्याला समजवण्यासाठी त्याच्या रूममध्ये गेली. राघव आपल्या रूममध्ये विचार करत बसला आहे हे पाहून आईने विचारले, काय झाले राघव, कसला विचार करतोस? बघ मी आणि काय विचारते, कसला विचार करणार आहेस? होत्याचे नव्हते झाले. त्या मुलीने सून म्हणून न येताही आपला इंगा दाखवला.
राघव, सोडून दे तिचा विचार. पण राघव, मला एक कळत नाही रे. अनामिका आपल्या घरात एकदाच आली, तीही आपल्या आईवडिलांबरोबर, आणि हॉलमधून निघून गेली. मग आमच्या रूममधला व्हिडिओ रेकॉर्डिंग तिच्याकडे कसे पोचले? हे ऐकताच राघव म्हणाला, आई जाऊ दे, सोडून दे तो विचार. आपलंच नाणं खोटं, त्यात तिला दोष देऊन काय फायदा? तिने आपलं काम केलं. तेही खरं आहे, पण दोन दिवसावर साखरपुडा आणि लग्न मोडणं म्हणजे? हे बघ आई, कोणती मुलगी एका गुन्हेगाराच्या मुलाशी लग्न का म्हणून करेल, आणि तीही एक डिटेक्टिव्ह? तू विचार करू नकोस. मी उमा मावशीला सांगितले तुझ्यासाठी स्थळे पाहण्यासाठी. असे सांगून आई निघून गेली. स्वतःशी राघव म्हणाला, आई तुला जर कळले असते की तुमच्या रूममध्ये कॅमेरा मी लपवला होता आणि अनामिकाच्या प्लॅनप्रमाणे लग्नाचं खोटं नाटक केले, हे सत्य तू पचवलं नसते. त्यामुळे जे गुपित आहे ते गुपितच राहू दे. मिस्टर साठेंची आज कोर्टात हजेरी होती आणि सगळे पुरावे त्यांच्या विरुद्ध असल्याने त्यांना आणि सापत्यांना दहा वर्षांचा कारावास जाहीर केला. कोर्टाचा निर्णय ऐकताना राघव खूप भावूक झाला होता. त्याच्या डोळ्यातले ते तरळलेले अश्रू अनामिकाने पाहिले. राघवने निकाल ऐकला आणि सरळ कोणालाही न भेटता निघून गेला. रात्रीची जेवणे झाली. अनामिका आपल्या रूममध्ये आली. ती नेहमीप्रमाणे आपल्या आवडीचे गाणे ऐकण्यासाठी तिने एअरबड्स आपल्या कानात अडकवले. पण क्षणात तिने गाणं बंद केलं आणि फोन लावला. हॅलो राघव. हो अनामिका, बोल. झालं जेवण? हो. काय म्हणत होतीस? Are you okay? का असे का म्हणालीस? I know Raghav, कोर्टामध्ये तुझे भरलेले डोळे मी पाहिलेत. तसे काही नाही अनामिका, बाबा हे माझे आदर्श होते, पण त्यांना त्या अवस्थेत पाहून थोडा भावूक झालो, आणखी काही नाही. राघव, खरंच तू खूप मोठं धाडस केलंस. अनामिका, माझे बाबा म्हणून मी एका गुन्हेगाराला पाठीशी नाही घालू शकत आणि मी जे केले त्याची खंतही मला नाही. राघव, तू खूप चांगला माणूस आहेस. माझी कधीही मदत लागली तर माझा मैत्रीचा हात तुझ्यासाठी सदैव असेल, हे विसरू नकोस. काळजी घे. असे म्हणून अनामिकाने फोन ठेवला. फोन ठेवताच राघव स्वतःशी बोलू लागला. माहीत नाही अनामिका, पण तुझा आवाज ऐकला आणि बरे वाटले. जर तुला माझ्याशी मैत्री ठेवण्यात काही अडचण नाही तर. असे म्हणून राघव गप्प झाला. काय असेल त्याच्या गप्प राहण्यामागचे कारण?
आना, काय करतेस? काही नाही आई, सांग काय म्हणत होतीस? हे बघ फोटो बघ. कसले फोटो? अगं मावशीने तुझ्यासाठी स्थळे आणली आहेत. हे ऐकताच अनामिका रागाने म्हणाली, आई तुला मी किती वेळा सांगितले होते की मला लग्न नाही करायचे, मग ती स्थळे कशाला? काय लग्न नाही करायचे? अशीच एकटीच राहणार आहेस का? एकटी का? तुम्ही आहात ना. आम्ही आम्ही किती दिवस तुझ्याबरोबर असू? हे बघ, वेडेपणा करू नकोस. अनामिका आईला समजावत म्हणाली, आई मला त्या बंधनात नाही अडकायचे. माझेच काम माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि त्या बंधनात अडकले की मग संसारांच्या अडचणीत मी अडकणार आणि मला ते नको आहे. काम काम काम, कामाच्या बाहेर पण एक आयुष्य असते. आम्ही पण तुझ्यासाठी काही स्वप्ने पाहिली आहेत, ती तू नाही पूर्ण करणार का? आणि लग्न म्हणजे काही अडचण नाही, दोन जीवांचा एक सुखी प्रवास असतो. हे बघ आई, लग्न केले म्हणजे आयुष्य सुखी होते हे चुकीचं आहे आणि मी लग्न करणार नाही, ही काळ्या दगडावरची रेख आहे. असे म्हणून अनामिका निघून गेली. अनामिकाच्या आईने डोक्याला हात लावला आणि म्हणू लागली, देवा काय रे हे, काय आहे हिच्या नशिबी? तुझं बघ रे बाबा, त्या काळ्या दगडावरची रेख पुसून टाक. तिथे राघवच्या घरी राघवच्या आईला तिच्या बहिणीचा फोन आला. हॅलो वीणा. हा बोल. वीणा, तू मला राघवबद्दल स्थळे पाहायला सांगितली होतीस ना? राघवच्या आईने उत्साहित होत विचारले. हो, मिळालं का? थोडं गंभीर होत. नाही, खोटं नाही सांगणार, पण कठीण वाटतंय वीणा. पण का, असे का म्हणतेस? अगं लोकांचं असं म्हणणं आहे की ज्याचा बाप तुरुंगात शिक्षा भोगतो त्या घरची सून म्हणून आम्ही आमची मुलगी कशी देऊ? काय? अगं पण ह्यात राघवचा काय दोष? त्याने तर असे काही केले नाही. तो स्वभावाने किती चांगला आहे. मान्य आहे वीणा, आपल्या राघवला कोणीच नाव ठेवू शकत नाही, पण लग्न घरदार पाहून करतात. रडलेल्या स्वरात वीणा म्हणाल्या, म्हणजे आपल्या राघवचे लग्न? काय सांगू, माफ कर वाईट बोलते, पण भाऊजींनी जे केले त्यात एकाचा बळी गेला. ही गोष्ट लोक विक विसरू शकत नाही आणि त्यांच्या कर्माची फळे मात्र आपल्या राघवला भोगावी लागणार, असे म्हणून फोन ठेवला.
आपल्या डोळ्यातले अश्रू पुसत वीणा देवाला हात जोडत म्हणाल्या, देवा, माझ्या सोन्यासारख्या राघवच्या नशिबी काय लिहिलंस तुलाच माहिती. अनामिकाच्या नशिबी स्थळं आहेत तर तिला लग्न नाही करायचे आणि इथे राघवच्या न केलेल्या चुकीमुळे स्थळे नाकारत आहे. काय असेल दोघांचे नशीब. संध्याकाळची चारची वेळ. कॅफे शॉपमध्ये राघव कोणाची तरी वाट पाहत बसला होता. एवढ्यात त्याच्यात नजर पडली आणि तो उठून उभा राहिला. त्याला पाहत ती म्हणाली, बस बस राघव, उभा वगैरे का झालास? काही नाही ग, सहज. बरं बोल. काय बोलू? तू तर मेसेज केला होता की भेटायचे आहे म्हणून. काही बोलायचे आहे? हो अनामिका, सॉरी, म्हणजे मी तुला डिस्टर्ब तर के नाही केलं ना? अरे नाही, आपण मित्र आहोत ना, मग डिस्टर्ब वगैरे काही नाही. तसेही नवीन केस नाही आली, त्यामुळे आम्ही फ्री आहोत. Okay okay. काकू कशा आहेत? आहे बरी. आता काय, जे सत्य आहे ते स्वीकारल्याशिवाय काही पर्याय नाही. हो रे, तेही आहेच. सोड तो विषय, बोल काय म्हणत होतास? एका गुन्हेगाराचा मुलगा असून सुद्धा मला तू तुझा मित्र मानतेस हे माझ्यासाठी खूप आहे. एक मिनिट, हे तू काय बोलतोस? मी इथे कुठल्याही गुन्हेगारांच्या मुलाला भेटायला आलेली नाही, तर माझ्या मित्राला भेटायला आलेली आहे, जो मनाने खूप चांगला माणूस आहे. त्यामुळे हा मनातला विचार काढून टाक. Thank you Anamika, thank you so much मला समजून घेतल्याबद्दल. नाहीतर लोक मला आता एका आरोपीच्या मुलाच्या नजरेने पाहतात. खूप वाईट वाटतं. मी काही केलं नसताना त्यांच्या नजरा काळजात लागतात. हे बघ, इमोशनल होऊ नकोस. लोकांचं काय रे, लोक हजार बोलतील. तू कसा आहेस हे तुला माहीत आहे ना, मग झालं. बोल काय बोलायचे होते. अनामिका, एक चांगला माणूस म्हणून माझी प्रतिमा तुझ्या मनात आहे, तर मला तुझ्या आयुष्यात जन्मभरासाठी जागा देशील? काय? हे काय बोलतोस तू राघव? अनामिका, प्लॅन दरम्यान आपण भेटत होतो. मला तुझा सहवास आवडला, पण माझ्या मनात तुझी जागा तू पक्की त्या दिवशी केलीस जेव्हा माझ्या डोळ्यातले अश्रू तुला दिसले आणि काळजीपोटी तू फोन केलास. तुला खरं सांगू, त्यावेळी मला एकटंच त्यावेळी मला वाटत होतं तुझा आवाज ऐकावा आणि तुझा फोन आला. फोनवर बोलून खरेच बरे वाटले. तेव्हा कळले की मी तुझ्यावर प्रेम करू लागलो.
हे सर्व ऐकून अनामिका त्याला पाहत राहिली. तिला कळेना की काय म्हणावे. ती गप्प उठून निघून गेली आणि राघव तिला फक्त पाहत राहिला. अनामिका घरी परतली. आपल्या रूममध्ये गप्प बसली. तिला हे सर्व राघवकडून अपेक्षित नव्हते, त्यामुळे ती थोडी बेचैन झाली. तिथे राघवही आपण अनामिकाला उगीच विचारले, तिला काय वाटलं असेल ह्याचा विचार करत होता. आपण तिला विचारून काही चूक तर नाही केली ह्या विचारातच त्याची रात्र गेली. सकाळी उठून त्याने पहिले अनामिकाला सॉरी म्हणून मेसेज केला. अनामिकाने त्यावर उत्तर म्हणून मला संध्याकाळी तुला भेटायचे आहे असे सांगितले. अनामिकाचे हे उत्तर पाहून राघवला थोडे हायसे वाटले. संध्याकाळी सांगितलेल्या ठिकाणी राघव जरा लवकरच पोहोचला आणि तो अनामिकाची वाट पाहू लागला. एवढ्यात अनामिका येताना त्याला दिसली. अनामिका येऊन त्याच्यासमोर बसली. तसे त्याने तिच्या नजरेस नजर न मिळवता सॉरी म्हटले. त्यावर ती म्हणाली, सॉरी कशाला, तू काही वाईट काम नाही केलंस, सॉरी कशाला म्हणतोस? तसे नव्हे अनामिका, मी अचानक तुला असे विचारले, तुला ते कसे तरी वाटले असेल, मला माहीत आहे. माझे विचारणे योग्य नव्हते, कारण मी एक गुन्हेगाराचा मुलगा आहे, असे तुला कसे काय विचारू शकतो? तरी पण तू म्हणाली होतीस ना की मी माणूस म्हणून खूप चांगला आहे. मला असे वाटले की मी तुला आवडतो म्हणून मी तुला विचारले. हे बघ राघव, मी तुला पहिलेही सांगितले आहे, तू माणूस म्हणून खूप चांगला आहेस. नाहीतर आपल्या पहिल्या भेटीत मी सांगितलेल्या प्लॅनला तू होकार दिला नसता. परक्याला न्याय देण्यासाठी आपल्याच माणसाविरुद्ध उभे राहणे सोपे नसते राघव. तू जे केलेस ते खूप अवघड होते, पण कसलाही विचार न करता तू न्याय दिलास. हाच तर तुझा स्वभाव खूप चांगला आहे आणि मला तो स्वभाव खूप आवडतो, म्हणूनच मी तुला मित्र म्हणून मनाने स्वीकारले. तुझ्यासारखा मित्र सोबत असेल तर खरंच एक सकारात्मक ऊर्जा बाजूला असते. हे ऐकून अलगद हसू राघवच्या चेहऱ्यावर पसरले. हे पाहून अनामिकाने विचारले, काय झाले, हसलास का? काही नाही. माझी एवढी स्तुती एका डिटेक्टिव्हच्या तोंडून ऐकून भारावून गेलो, बाकी काही नाही. मी काही खोटं नाही बोलत डिटेक्टिव्हच्या तोंडून, म्हणून त्यांना मन नसते काय? तसे नव्हे अनामिका, तू उगीच गैरसमज करून घेऊ नकोस, बोल.
तू काही म्हणत होतीस? हां राघव, तू खूप चांगला माणूस आहे. तुझ्यासारखा जीवनसाथी लाभणे हे खरंच भाग्याची गोष्ट आहे. आणि तू आपल्या जोडीदाराला नेहमी सुखात ठेवशील ह्यात तीळमात्र शंका नाही. पण माझा तुला नकार आहे. हे बघ, तू असे समजू नको की तू एका गुन्हेगाराचा मुलगा म्हणून मी तुला नाकारत आहे. पण मी कधीही तुला त्या नजरेने नाही पाहिले. आणि मुळात मला लग्न करायचे नाही. माझ्या कामातच मला खूप सुख मिळते. त्यामुळे माझा तुला नकार आहे. पण एक मित्र म्हणून मी सदैव तुझ्या पाठीशी असणार. तुझ्या भावी आयुष्यासाठी माझ्या शुभेच्छा. येते मी. असे म्हणून अनामिका निघून गेली आणि राघव तिला पाहत राहिला. त्याच्या डोळ्यातले अश्रू त्याच्या प्रेमाच्या अधुरी कहाणीची वेदना सांगत होते.